जुन्या प्रवासी निवाऱ्याच्या जागी आणखी करून नव्याने प्रवासी निवारा बांधण्यासाठी जिजाऊ ब्रिगेड वडनेर गंगाई यांनी गेल्या दहा दिवसा अगोदर जिजाऊ ब्रिगेड अश्विनी देवके यांच्या नेतृत्वाखाली मुख्य कार्यकारी अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग दर्यापूर यांना निवेदन देऊन उपोषणाचा इशारा देण्यात आला. वडनेर गंगाई येथे विद्यार्थी, सामान्य व्यक्ती, चाकरमाने यांची तालुक्याच्या ठिकाणी व जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्यासाठी नेहमीच वर्दळ असते, म्हणून येथे प्रवासी निवारा असणे खूपच आवश्यक आहे. परंतु त्या निवेदनावर सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी कोणतीच दखल न घेतल्याने दिनांक नऊ मे रोजी बांधकाम विभागाच्या कार्यालयात मा जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन, त्याला पुष्पहार अर्पण करून जिजाऊ ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर सुषमा देशमुख, जिजाऊ ब्रिगेड जिल्हा पदाधिकारी डॉक्टर मनीषा अरबट यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषण करण्यात आले. त्यानंतर गिरीसाहेब यांनी खवले शाखा अभियंता यांच्या उपस्थितीत त्यांच्या शिष्टमंडळाला बोलावून चर्चा करून ग्रामपंचायतचे सरपंच व सचिव यांनी त्या प्रवासी निवाऱ्याजवळ असलेल्या अतिक्रमण काढून देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने ते अतिक्रमण काढून दिल्यावर लगेच प्रवास निवाऱ्याचं बांधकाम सुरू करण्यात येईल असे आश्वासन देऊन ते उपोषण सोडविण्यात आले. त्या उपोषणाच्या वेळी जिजाऊ ब्रिगेड यांच्या जिल्हा उपाध्यक्षा डॉक्टर सुषमा देशमुख, दर्यापूरच्या डॉक्टर मनीषा पाटील अरबट, वडनेर गंगाई जिजाऊ ब्रिगेड अध्यक्ष सोनी देशमुख, ज्योती देशमुख, उर्मिला धोटे, किरण देशमुख, कीर्ती देशमुख, मीना रिठे, पुष्पा देशमुख, शालिनी वानखडे, अन्नपूर्णा वानखडे, प्रवीणा सोनवणे, माया डोके, अनिताताई घोरड आदींनी उपोषणामध्ये बसून निवारा शेड झालेच पाहिजे अशी आग्रही भूमिका मांडली. यावेळी जय जिजाऊचे नारे देत उपोषण मागे घेतले. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.
सर्वप्रथम ते अतिक्रमण कोणी काढावं हा विषयाबद्दल या विषयाबद्दल एक संभ्रम होता, तर तो संभ्रम आज दूर झाला. म्हणजे साबा विभागाचे रस्ते हे ग्रामपंचायत हद्दीतून जात असतील तर ही ग्रामपंचायतीची जबाबदारी राहते अतिक्रमण काढण्याची. तर ती गोष्ट आज पटवून देण्यात आली आणि त्या अनुषंगाने मागच्या आठवड्यात जे जिजाऊ ब्रिगेडचं निवेदन आम्हाला प्राप्त झालं होतं त्या अनुषंगाने आज इथे बैठक घेण्यात आली. त्या बैठकीला जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा वडनेर गंगाईच्या सरपंच महोदया, सचिव महोदय हे उपस्थित होते व या कार्यालयातील संबंधित शाखा अभियंता उपस्थित होते. आणि बैठकीअंती ग्रामपंचायत सरपंच आणि सचिव यांनी जिजाऊ ब्रिगेड यांना लेखी आश्वासन दिले. लेखी आश्वासनचा आधार त्यांनी त्यांची पोलीस इन्स्पेक्टर योधा यांच्याशी झालेली चर्चा याच्या बेसिसवर त्यांनी आश्वासन दिले आहे की दोन दिवसात ते अतिक्रमण मुक्त जागा साबा विभागास उपलब्ध करून देतील आणि तदनंतर दोन दिवसानंतर अतिक्रमण मुक्त जागेवर सार्वजनिक बांधकाम विभाग दर्यापूर हे प्रवासी निवाऱ्याच्या बांधकामास सुरुवात.